नमस्कार, मी समाधान मानसळे, lok news आपलं स्वागत आहे. सध्या आपण मंगळवेढ्यामध्ये आहोत. तर मंगळवेढ्याच्या निवडणुका कशा संदर्भात होणार आहे किंवा आता सध्याला प्रत्येक वार्डामध्ये आपापला प्रचार करण्यासाठी जे काही अ, पदासाठी नगर नगरसेवक पदासाठी जे उमेदवार आहेत ते उमेदवार प्रचार करतायत. आता आजच अ, जे पंढरपूरमध्ये अ, भाजपच्या अ, रॅलीचा शुभारंभ झाला, तशाच पद्धतीनं पंढरपूरचं राजकारण वेगळ्या पद्धतीनं बदललं जात आहे. तशाच पद्धतीनं कुठं तर मंगळवेढ्याचं राज देखील ब- बदललं जात आहे. नवीन चेहऱ्याला जास्त संधी दिली जात आहे, कारण की नवीन चेहरे स- सातत्याने पुढे आलेत. कारण की अशा पद्धतीनं आपल्यासमोर या प्रभाग क्रमांक दहा अ मधले अ, काही नवीन चेहरे आहेत ते आपल्यासमोर आहेत आणि अ, त्यांचा प्रचार एकदम अ, जोरात चालू आहे. पण ते कशा पद्धतीनं चालू आहे, त्यांची ध्येयधोरणे काय आहेत, वार्डातल्या काय गोष्टी समस्या ते आपण जाणून घेतो. सर नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
विक्रम शामराव शेंबडे.
बरं, कुठला प्रभाग क्रमांक काय?
दहा अ मध्ये आहे मी.
बरं, आता हे अ, वार्ड क्रमांक जो दहा आहे त्याच्या काय समस्या आहे नेमकं त्याच्यातल्या?
लोकांच्या पाण्याचा प्रश्न आहे, गटरी तुंबलेले आहेत, पावसाळ्यात लोकांच्या घराने पाणी जातं.
हं.
याचं नगरपालिका किंवा काय पहिले प्रशासन नगरसेवक ही काय लोकांनी काय कामं केलं नसल्यामुळं आम्हाला ही पाऊल उचलावं लागलं.
हं.
त्यामुळं मी ह्यासाठी आम्ही पूर्ण भागात दहा नंबर वार्ड असो किंवा माझा वार्ड असो किंवा शहर असो, आम्ही ह्या गोष्टीतून मुक्त करण्यासाठी उभारलेलो आहे.
बरं, आता हे अ, दहा नंबर वार्डामध्ये ही समस्या आहे का की अ, काही कुटुंब आहेत की ते अ, बरेच दिवसापासून इथं राहतात पण जागेचा काही प्रश्न असं हे दहा नंबरमध्येच आहेत काय?
घरकुलाचे प्रश्न आहेत.
हं.
घरकुलाचं रमाई योजना असेल, पंतप्रधान आयुष योजना असेल, त्यातून काय लोकांनी कामं केली नाहीत.
हं.
पहिल्यापासून जे नगरसेवक आहेत म्हणतात ना आम्ही, परंपरा असणाऱ्या लोकांनी का प्रश्न लोकांचे सोडवले नाहीत?
हं, हं. हं.
त्यामुळं आम्ही लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रभागामध्ये उभा आहे.
आता अ, ही जी वार्ड आहे या वार्डामध्ये देखील अ, दलित समाज आहे आणि इथं अ, तरुण मुलांच्या शिक्षणासंदर्भात तुमचे काय ध्येय धोरण असणार आहेत काय?
भरपूर तरुण शाळा शिकलेले आहेत, त्यांना नोकरी नाहीत.
हं. हं, हं.
एवढे शिक्षण घेऊन सुद्धा कलर काम, पेंटिंग काम, सेंटरिंग काम करतात.
हं.
शिक्षणाचं काही म्हणजे एवढं शिकून सुद्धा असे जर लोक म्हणजे ही नसेल, काय उद्योग नसेल गावात, तर का उपयोग आहे या गोष्टीचा?
मग या वार्डामध्ये अ, कशा पद्धतीचा अजून विकास झाला नाही किंवा अगोदरच्या होते त्यांनी विकास वगैरे काही केलेला नाही का?
नाही केला म्हणून तर आम्ही नवीन पिढीला उभा राहावं लागलं, नवीन नवीन चेहरे उभा करण्याची पाळी आली.
बरं.
लोकांनी स्वीकारलं असतं ना, जुनी कामं केली असती तर लोकांनी स्वीकारलं असतं.
हं.
आता कामं केलीत पंचेचाळीस चाळीस वर्ष सत्तेवर आहेत तरी सुद्धा काही वार्डाचे विकास नाही. बघा तुम्ही गटरी बघा, रस्ते बघा, खड्डे आहेत सगळे. कॉन्ट्रॅक्टदार ह्यात मोठे झालेत.
बरं.
कॉन्ट्रॅक्टदाराची टक्केवारी घेऊन नगरसेवक मोठे झालेत.
बर. म्हणजे जनता जशी तशी वार्डातली.
जनता तर हाही तशीच आहे जनता.
हां.
रस्त्याचा प्रश्न नाही, पाणी नाही, गटर तुंबलेत, काही काही विकास नाही.
बर.
आम्ही विकास करून दाखवणार.
बर. काय विकासाचे कुठले मुद्दे आपले आहेत की ते विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही चाललेला आहे आणि जे तुमच्या अपोजिटला जी काय उमेदवार आहेत तर त्यांना कशा पद्धतीने तुम्ही आव्हान देणार आहात?
मुलांच्या शिक्षणाचा असो, सर्व्हिस शिक्षणाचं झाल्यानंतर आपलं काय तर का रोजगार मिळण्याबाबत, काही कामाबाबत किंवा रस्ते, गटरी, पुन्हा म्हणजे स्वच्छतेचं, यासाठी आम्हाला उभा करा.
हां. बरं. तर अशा पद्धतीनं रस्ते, गटारी याच्यावरती ह्या समस्या पूर्ण मंगळवेढ्याची आहे. पाण्याचं पण खूप मोठे प्रश्न आहे. तर तुम्हाला याच्यावर काय म्हणायचं की पाण्याचा प्रश्न आहेत, लाईटीचे प्रश्न कसे सुटले पाहिजे नेमके?
तर कसं आहे माहीत आहे का, ज्यावेळेस आम्ही अ, <clears throat> आमचे उमेदवार घेऊन फिरत असताना प्रभागामध्ये अनेक समस्या निर्माण आहेत की लोकांकडून आम्हाला सांगितलं जातं की अ, वेळोवेळी घंटा गाडी नाही येणे किंवा अ, ठिकठिकाणी तुम्ही जर अ, प्रभागामध्ये बघितलं, खास करून जर तुम्ही अ, भीमनगर जर अ, एक ग्राउंड रिपोर्ट घेतला तर त्या भीमनगरची सध्याची अवस्था अशी आहे की अ, या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली, पण आज अ, तो समाज आहेस आहेसच आहे. म्हणजे फक्त त्या अ, भीमनगरची घरं सुधारलेत पण तिथला विकास झाला नाही. घरं सुधारलेत म्हणजे आज तिथला समाज आहे तो हातावर पोट काम अ, का- करणार आहे, कष्ट करून आहे. पण काही लोकांनी काय केलंय, फक्त अ, व पिढ्यानपिढ्या फक्त त्यांची सत्ता भोगण्याचं काम केलं, त्यांची मतं घेण्याचं काम केलं, पण त्यांचा विकास करण्याचा म्हणजे स्वतःचा विकास भरपूर केला, स्वतः गडगंज झाले, कोट्यवधीशी झाले. पण आज जर तुम्ही र- भीमनगर सोडून रस्त्याच्या वर याल जर एक अ, जमिनीचा अ, हे असतो, रेट असतो, तुम्ही जर अ, भीमनगरमध्ये जर गेला तर साधारण तुम्हाला भीमनगरच्या ज जमिनीवर एक लाखाच्या रुपये को- कुठं कर्ज देणार नाही. पण तुम्ही अ, भीमनगरच्या रस्त्याच्या वर जर आला तुम्हाला दहा लाख रुपये रेटनं तुम्हाला बँक कर्ज देते. आज भीमनगरच्या अ, तरुणांचा इतका मोठा प्रश्न आहे, आरोग्य त्यांच्या शिक्षणाचा आहे. अ, जवळजवळ आमच्याकडं graduate M A B Ed झालेले लोक आहेत, पेंटिंगचं काम करतात, सेंटरिंगचं काम करतात. मग ह्या ज्या सत्ताधाऱ्यांनी आज म्हणजे आम्ही बघितलं की त्यांनी सांगितलं की आमची अ, पारंपरिक वार्ड आहे आमचा, हे आहे ते आहे. तुमचा पारंपरिक वार्ड आहे पण तुम्ही पारंपरिक तुमचीच अ, घरं भरण्याचं काम केलं. आज भीमनगरसाठी किंवा स प्रभागासाठी म्हणजे तुम्ही अ, सांगितलं जातं की आम्हाला लोकांनी प- उभा करण्याचं काम केलं, हे काय सुद्धा नाही. कुठं तर बाबा लोकांना दमदाटी करणे, लोकांना दाबण्याचं काम करणे, तुम्ही लोकांवर खोट्या केसेस आतापर्यंत केल्यात. समाजात आजपर्यंत अ, समजा अनेक चळवळीची कामं करत असताना अनेक लोकांवर खोटे केसेस करायच्या.
जर तो पुढं येऊन समाजाचं काम करत असेल, काय तुम्हाला अडचण आहे? समाजाचंच काम करतोय. तुम्ही सत्तेवर असताना तुम्ही तुमचं काम करा. जर एखादा नवीन चेहरा येऊन पुढं काम करत असतोय तर त्याच्यावर खोटे केसेस करणे, त्याला कुठं तर अडचणीत आणणे, आणि तरुण खास करून बेरोजगारांसाठी आजपर्यंत अनेक स्कीमा म्हणजे ज्या बाबासाहेबांनी समाज कल्याण विभागाच्या मार्फत अनेक स्कीमा हे तरुण रोजगार उद्योग निर्माण होण्यासाठी ते समाज कल्याण निर्माण झालं. पण त्या समाज कल्याणच्या माध्यमातून फक्त तुम्ही स्वतःच्या स्कीमाला स्वतःच्या घरात स्कीमा नेऊन ठेवल्या, पण समाजातल्या तरुण आता हे तुम्ही या पाठीमागं बघत असाल, ही जवळजवळ सगळी ग्रॅज्युएट झालेली, बारावी झालेली, आज यांचं भविष्य काय? आज या मुलांकडं म्हणजे नोकरीची संधी जर उपलब्ध करून द्यायचा असेल किंवा यांचा जर प्रश्न सोडवायचा असेल तर आम्ही आमचं एक फाउंडेशन आहे, विश्वरत्न फाउंडेशन. त्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही गेली दोन तीन वर्ष झालं काम करतोय, लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम करतोय. आणि प्रभागातला असं आम्ही आमच्यासोबत मुस्लिम समाज आहे, इतर बाला बारा बलुतेदार समाज आहे, त्या बारा बारा बलुतेदार समाजानं ही विक्रमची उमेदवारी फायनल केली.
तर तुम्ही म्हटला की सातत्यानं कुठला तर उमेदवार परत परत येतोय, जर त्याची जर कारकिर्दी तशी नसेल तर जनता त्यांना कशी काय निवडून देते?
आजपर्यंत समाजाला गाफील ठेवण्याचं काम केलं. आणि काय झालं, ब बरेच वेळी हे जे आता म्हणजे आम्ही ज्या वेळेस ह्या प्रवाहात नव्हतो त्यावेळेस ह्या गोष्टी झाल्या असलेल्या, पण इथून पुढं समाज या तुमच्या कुठल्याही भूलतापाला बळी पडणार नाही आणि इथून तुम्हाला समाजामध्ये बदल घडलेला दिसेल.
बरोबर आहे, पण समाजामध्ये बदल घडलेला दिसत, परंतु नवीन काहीतरी झाला असं यांचा मानस आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, कसं आजपर्यंत तो वार्ड होता आणि आता कसा झाला पाहिजे, आणि आता तुम्ही सर्वजण युवा फिरत आहे, तर काय परिवर्तनाची काय लाट आहे नेमकी?
वार्ड आहे तसाच आहे पहिल्यापासून, त्यात काय सुधारणा झाली नाही. चाळीस वर्षापासून जी माणसं आहेत ती तशीच आहेत अजून. पैशाच्या दाबाने देऊन किंवा माणसं घेऊन ते निवडून आलेले आहेत. त्यांनी विकास नावाची काही गोष्ट केलेली नाही. आणि थोड्या दिवसासाठी इथं यायचं, इथल्या माणसांना जरा हे करायचं आणि निवडून यायचं. पहिली राहिलेली माणसं सगळी इथं तशीच आहेत. त्यामुळे ही जी येणारी आहे ती त्यांना कुठं तर थांबलं पाहिजे. त्या
तर तुमचं काय मत आहे? आज तुम्ही कुठल्या चौकामध्ये आहे तुम्ही? तर
इथं आम्ही सराफ गेलेलो आहे सर.
सराफ गल्लीला. तर सराफ गल्लीला तुम्ही प्रचारासाठी फिरताय वगैरे, तर तुम्हाला ह्या वार्डाच्या आणि समस्या काय वाटतात आणि काय बदल झाला पाहिजे?
कसं आहे माहीत आहे का, आता म पाठी पाठीमागे जे मेंबर लोक होते त्यांनी आतापर्यंत काहीच केलं नाही, जेणेकरून गटरे असू द्या, रस्ते असू द्या आणि विद्यार्थी असू द्या, ह्यांच्याकडे कु- कुणीच आतापर्यंत लक्ष देत नाही. तर मग आता कसं आहे, <clears throat> जे अ, सुशिक्षित वर्ग आहे, जेणेकरून जी युवा पिढी आहे त्यांनी सूत्र त्यांनी हाती हाती घेतलेले आहेत आणि ते हाती घेऊन आता आमचे जे अ, विक्रम शेंबडे जे अ, आता मेंबरला जे उभारले आहेत त्यांना आम्ही व- समोर ठेवून आमचे जे काय धोरणं आहेत किंवा आमच्याकडे जे कामे आहेत ते आम्ही अ, कामे करून घेणार आहे त्यांच्याकडून.
तर अशा पद्धतीनं जे काय अ, उमेदवार आहेत ते उमेदवार अ, त्यांचे कामे करून घेणार आहेत असं यांचं मत आहे. तर या आता तुम्ही वार्डात फिरत आहेत किंवा काय झालं पाहिजे, आज नवीन उमेदवार घेऊन तुम्ही फिरतात वगैरे, अशी जनता तुम्हाला सपोर्ट करते असं वाटतंय का तुम्हाला?
अ, अ, दहा अ मध्ये आम्ही प्रभागामध्ये फिरत असताना म्हणजे लोकांच्या खूप अपेक्षा आहे की नवीन काहीतरी परिवर्तन झालं पाहिजे. का तर जे अ, वंचित घटक आहे, वंचित, दलित, शेतमजूर जे आहेत, म्हणजे प्रत्येक सत्तेपासून जे वंचित आहेत, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचं स्वप्न होतं जे अ, सत्ताधारी आहेत, जे वंचित घटकाला बाजूला ठेवतात, त्या घटकांना सत्तेत जाण्याचं जे स्वप्न आहे त्यांचं, ते आम्ही अ, आमचे तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार विक्रम शेंबडे यांच्या माध्यमातून प्रभाग अ, दहा अ मधील पूर्ण करणार एवढं आम्ही आश्वासन देतो.
तर नवीन अ, काहीतरी झालं पाहिजे, प्रभागामध्ये नवीन अ, परिवर्तन झालं पाहिजे असं मत आहे. दादा काय नाव?
राज शेंबडे.
बर, काय वाटतं की तुला या वार्डामध्ये बदल झाला पाहिजे, पण का बदल का झाला पाहिजे?
बदल झाला पाहिजे की तरुण मुलाला रोजगार भेटत नाही सध्याला.
बर, रोजगारासाठी काय केलं पाहिजे?
आज अशोक बत्रे जेवढे ते उमेदवार होते अगोदरचे, त्यांनी काहीच केलं नाही. त्यासाठी आम्ही आमच्या भावाला म्हणजे आमचा उमेदवार विक्रम शेंबडे त्याला पाठिंबा दिला आम्ही पूर्ण.
काय तुमचं काय मत आहे? तुमचं काय मत आहे?
आज काय ना, आम्ही आम्ही भविष्याचा विचार केलाय फक्त आमच्या लहान मुलांसाठी आणि यांच्यासाठी. आम्ही कोणा आमचा विचार कोणी केला नाही. आता आम्ही फक्त एकच मत ठरवलं की आम्ही अध्यक्षाला निवडून देणार.
अ, विक्रम शेंबडे हा दहा दहा वार्डा दहा क्रमांक वार्डामधून उभारला आहे, तरी आम्ही पूर्ण सपोर्ट केला आहे. कारण अ, मंगळवेढा तालुक्याची पूर्ण घाण गटारी सगळे अ, ब- भीमनगरच्या शेजारी त्याचे पूर्ण म्हणजे विल्हेवाट अ, म्हणजे अ, होत आहे. आणि राहिला प्रश्न भीमनगरचा थोडा, तर प्रत्येक घराच्या पाठीमाग एक पडके अ, जागा रिकामी आहे, अ, तिथं घरकुलची मंजूर बी नाही आणि विकास तर विकासाच्या नावावर पूर्ण गोंधळ आहे सगळा. गेली चाळीस पंचेचाळीस वर्षा अगोदर आणि आतापर्यंत सगळी गुरा गुलामगिरीत सगळं आतापर्यंत सगळं अ, जगत आहे लोक. एक अ, राजेशाही पद्धतीत आहे ते आम्ही थोडं अ, विक्रम शेंबडे यांच्या माध्यमातून थोडं आम्ही राजेशाही द- पद्धत हा पूर्ण म्हणजे क्लोज करण्याचा.
पद.
बरं, एक तरुण म्हणून मंगळवेढ्याचा विकासासंदर्भात तुमच्या काय भूमिका आहेत? नेमकं तुम्हाला मंगळवेढा कसा वाटतोय काय?
अ, मंगळवेढ्याच्या दिशेने मंगळवेढा हे ना विषय जर केला तर क्रीडा संकुलन म्हणजे अ, सध्या नाही आणि मोठी एक लायब्ररी विद्यार्थ्यांसाठी नाही आणि राहिला विषय उद्योगधंद्यासुद्धा या मंगळवेढा शहरामध्ये नाही. थोडा अ, विचार करण्याची गोष्ट आहे.
ही जी उद्योगधंद्याची जी व्यवस्था आहे ती वार्डापासून व्हायला पाहिजे का शहरापासून व्हायला पाहिजे, कशा पद्धतीने व्हायला पाहिजे?
अ, ह्या गोष्टीचा अ, प्रथमतः आपल्या प्रत्येक घरापासून म्हणजे अ, अ, शहराचा पूर्ण अ, धरला पाहिजे आपण मुद्दा, कारण अ, शिक अ, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पेल्याशिवाय बरोबर नाही, बाबासाहेबांचं वाक्य आहे.
हं.
आणि ते शिक्षण व प्रत्येकाच्या घरापासून रुजलं पाहिजे, अ, तेव्हा असा विकास होईल मला असं वाटतं.
तर अ, नवीन पिढीसाठी परिवर्तन झालं पाहिजे आणि अ, काहीतरी अशा मानसिक आणि व- ज्या वार्डाच्या जी काय समस्या आहे त्या समस्यावर कुठंतरी अ, परिवर्तन झालं पाहिजे, समस्या सुटल्या पाहिजे. अशा अनुषंगाने अ, प्रभाग क्रमांकाचे जे अ, दहा प्रभाग क्रमांकाचे जे उमेदवार आहे ते सध्या अ, प्रत्येक घरोघरी अ, जाऊन ते प्रचार करतायत आणि अ, या अनुषंगाने मंगळवेढ्यातल्या अपडेट आपण देणारच आहोत. या ठिकाणी थांबतोय.